पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग तेहतीसावा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
मावळच्या दऱ्याखोऱ्यात हे तेज अंधारात कोणता येणार नाही हे शहाजीराजांनी स्पष्ट ओळखलं. त्यांना त्यात आनंदच वाटला. शिवबाचा जन्मच वेगळ्या काजासाठी असावा. मराठ्यांची देवालय, संसार, तीर्थक्षेत्रे, धर्म आणि गोब्राह्मण यांचं संरक्षण करण्यासाठी शिवबाला हृदयस्थ नारायणाचीच प्रेरणा असावी खास. शिवबा स्वयंप्रकाशी आहे. कदाचित मराठी मुलखाचे विधिलिखितच भव्य असेल. जे आपल्याला साधले नाही ते कदाचित शिवबा साधील. श्री कुलदेव भवानी शंकराची ही इच्छा तशीच दिसते. शिवबा महाराष्ट्राच्या धर्माकरता तोफेच्या तोंडी जाईल, पण सबंध दख्खनची दौलत जहागीर म्हणून दिली तरीही तो बादशहाचा गुलाम होणार नाही हे उघड सत्य त्याच्या रोजच्या वागणुकीतून दिसत होते. शिवबाला पुण्याच्या डोंगरदऱ्यात सोडावा हे चांगले असा विचार शहाजीराजांनी केला. शिवबालाही असे झाले होते की केव्हा एकदा विजापूर सोडतो. स्वकीय सरदारांची लाचारी आणि धर्म, भाषा, संस्कृती आणि स्वजन यांची कुतरहोड त्याला पाहावे ना. राजांनी शिवबाच्या पाठवणीची तयारी केली. त्यांनी शिवबांबरोबर आणखीन काही हुशार कर्तबगार मंडळी द्यावयाचे ठरवले. ही मंडळी देतानाही राजाची दृष्टी आणि भावना स्पष्ट आणि विशाल होती. निघण्याची तयारी झाली. राजांनी शामराज निळकंठ रांझेकर यांना पेशवे करून शिवबाबरोबर दिलं. बाळकृष्णपंत हणमंते यांना मुजुमदार करून दिलं. सोने विश्वनाथ यास डबीर करून दिलं. रघुनाथ बल्लाळ अत्रे यास सबनीस करून दिलं. म्हणजे पेशवा, मुजुमदार, डबीर इत्यादी हुद्दे देऊन ही अनुभवी आणि निष्ठावंत मंडळी शिवबाबरोबर देण्यात राजांनी शिवबाला राज्याचे जणू मंत्रिमंडळच बनवून दिलं. शहाजी राजांच्या पदरी अनेक प्रकारचे हुद्दे धारण करणारे कारभारी होते, अधिकारी होते, परंतु त्यात कोणालाही पेशवा हा हुद्दा नव्हता. शिवबाबरोबर मात्र राजांनी पेशवा दिला. पेशवा म्हणजे मुख्य प्रधान, पंतप्रधान. अशा प्रकारे विश्वासू अमात्य, काही हत्ती, घोडे, खजिना आणि हुशार आणि अद्वितीय कर्तृत्वाचे सेवक राजांनी शिवबाबरोबर दिले. शिवाय बाळाजी हरी मजलासी आणि नरहर बल्लाळ बक्षी यासही बरोबर दिले. शिवाय राजांनी शिवबास ध्वज दिला. पंत तर बरोबर होतेच. राजांनी कामगिरीवर खुश होऊन त्यांना त्यांचे वर्षासन वाढवून दिले.
अन शुभ मुहूर्त पाहून पंत दादाजी कोंडदेव, जिजाबाई साहेब आणि शिवबा यांची त्यांनी पुण्याला रवानगी केली. शिवबा पुण्यास येत होता तो पूर्वीपेक्षाही प्रज्वलित होऊन. त्याच्या लहानशा डोक्यात केवढे प्रचंड किल्ले बांधले जात होते. घोडदळे दौडत होती, तोफा धडाडत होत्या, झेंडे फडकत होते, तलवारींना धारा लागत होत्या, चक्रे फिरत होती, ठिणग्या उडत होत्या, मुजरे झडत होते, हुकूम सुटत होते, नौबती कडाडत होत्या, शिंगे ललकारत होती आणि शिवबा पुण्याकडे दौडत होता. त्याच्या कमरेला शेला आणि अंगरख्याची झालर वाऱ्यावर उडत होती. मस्तकावरचा मोत्याचा तुरा बेपर्वा हिंदोळत होता. शामराज पंत पेशवे, बाळकृष्णपंत मुजुमदार, रघुनाथ पंत अत्रे आणि पंतही टाचा मारीत होते. आईसाहेबांचा मेणा कर्र कर्र वाजत धावत होता. पुणे पुणे, एकच वेध, पुणे पुणे. स्वारी पुण्यात दाखल झाली. लाल महाल पुन्हा गजबजला. पंतांचा कारभार पुन्हा सुरू झाला. सत्तर वर्षांचे पंत कात टाकून उठले. त्यांच्या मनात बारा मावळे घोळू लागली. म्हातारा बिघडला. पंत वास्तविक थकले होते. त्यांच्या निम्म्याहून अधिक गोवऱ्या स्मशानात गेल्या होत्या, पण त्या गोवऱ्याही माघारी फिरल्या. आता पंतांना मरायला इतक्यात सवडच नव्हती. नव्या दौलतीचा थाट मांडण्याच्या ईर्षेनं पंत कामाला लागले. शिवबाला बरोबर घेऊन मावळामध्ये पंत फिरू लागले. महाराष्ट्राचे बळ सह्याद्रीच्या डोंगरात आले. मावळच्या दराखोरातले मराठी देशमुख, देशपांडे, पाटील, कुलकर्णी आपल्याशी निष्ठेने बांधले गेले तर मावळपट्टी बादशहालाच काय, यमालाही अजिंक्य आहे. बस, हे सारे देशमुख आपल्या शिवराजाच्या पायाशी आणून बसवणे हेच आपले काम असं ठरवून पंत उद्योगाला लागले. ते स्वतः शहाजीराजांच्या पुणे अर्जानी मोकाशाचे कारभारी होतेच. शिवाय सुभे किल्ले कोंढाण्याचे नामजात सरकारी सुभेदार असल्यामुळे त्यांचा दरारा, वजन, धाक सारं काही जबर होतं. मावळात एकेका खोऱ्यात एक एक देशमुख जबरदस्त बनून राहिला होता. विशेषतः लढायांच्या बेबंद काळात. तो काळ म्हणजे सोळाशे पाच ते सोळाशे छत्तीस. ह्यात या देशमुखांनी मावळात फारच धाक बसवला होता. एका देशमुखाचे वतन दुसऱ्या देशमुखाच्या वतनाला लागून होते. स्वाभाविकच आहे, बारा मावळे एकमेकांना लागूनच आहेत.
हे देशमुख वतनांच्या, भिकार मानपानांच्या आणि स्पर्धेच्या इतके कमालीच्या आहारी गेलेले होते, त्या हेव्या द्याव्यातूनच जे भयंकर आणि भीषण प्रकार घडत ते ऐकूनच अंगावर काटा उभा राहावा. या देशमुखांच्या कागदोपत्री निम्मी कागदपत्रे या भांडणाची, खुनाखुनीची, जाळपोळीची आणि बादशाहीच्या सुभेदारांपुढे लोटांगण घालीत आलेल्या अर्जांचीच सापडतात. एकाही देशमुखाचे असे बिन भांडणाचे, बिन रक्तपाताचे, बिन खुना कत्तलीचे घराणे नाही. प्रत्येकाचे हात आपापसातल्या रक्तपाताने लाल झालेले. हे सह्याद्रीचे बलवान वाघ एकमेकांची नरडी फोडीत होते आणि सेवा करीत होते एकनिष्ठेने बादशहाची. उतरवळीचे खोपडे देशमुख आणि कारीचे जेधे देशमुख एकमेकांवर जीव खाऊन तुटून पडत. कान्होजी जेध्यांच्या जन्माआधीची कथाही अशीच. कान्होजींच्या चुलत्यांनी आणि घरच्या इतर मंडळींनीही एकदा खोपड्यांचा अगदी अचूक दावा साधला. खोपड्यांच्या घरी एक लग्नकार्य निघालं. कर्नावडे मुक्कामी लग्नाची तीथ ठरली. खोपड्यांची सोयरीक निचळांशी ठरली होती. वराडे जमली, लग्नाची गर्दी उडाली आणि जेध्यांनी अकस्मात जाऊन लग्नावरच घाला घातला. साफ लग्नच कापून काढलं खोपड्यांचं. साठ माणसे ठार केली, त्यातून बायकाही सुटल्या नाही. पूर्वी खोपड्यांनी आप्पाजी जेध्याला गाडेखिंडीत गाठून कापून काढलं होतं, त्याचा हा सूड. चोरघे आणि शिळमकर देशमुखांचेही असेच वैर. बायका मुलांच्या कत्तली करणे, घरे खणून काढणे, वतनाचे कागद पळवणे, उभी शेते आणि घरे जाळून भस्म करणे वगैरे रम्य प्रकार चालू होते. असे प्रकार कुणाकुणाचे आणि किती किती सांगावे. याशिवाय प्रत्येक घराण्यात खास भाऊबंदकी चाले, ती तर फार भयानक होती. सर्व प्रकार त्यात चालत. मुख्य महत्वाचा मुद्दा काहीही करून भाऊबंदाला उखडून वतन उपटणे हाच असे. मग त्यात रक्ताच्या धाराच वाहत. शिरवळचे निगडे देशमुख मल्हारराव आप्पा असेच कापले गेले. पण असे कित्येक. कानखोऱ्यात बळवंतराव देशमुखाने छापा घालून वैऱ्याची माणसे जखमी केली. बायकांना कधीच सुटका मिळत नसते, त्या मरतच. बळवंतरावांनी दावेदारांची घरे पेटवली. त्यात दहा बैलगाड्या, दहा म्हशी आणि म्हशींची आठ पारडी जळून गेली. मरळ देशमुखांनी लग्नातल्या गोंधळास बोलून आपले दावेदार ठार मारले. तोरणा किल्ल्याजवळच्या धानेम नावाच्या गावात हे घडले. एक गरोदर स्त्री आणि लहान पोरेही कापून काढण्यात आली. एकेकाने दहा बारा खून पाडणे म्हणजे काहीच विशेष नसे. पण ह्या आपापसात गळे कापणाऱ्या देशमुखांना का नावं ठेवायची? मोठे मोठे नामवंत सरदार झुंजत नव्हते का आपसात?
कुणी मानाच्या सुपारीसाठी तर कुणी अपमानाच्या हत्तीसाठी. जाधवराव आणि भोसले आठवते ना? का का महाराष्ट्र गुलामगिरीत राहू नये? मावळची गरीब कष्टाळू माणसे या रगेल देशमुखाच्या स्वार्थी भांडणात विनाकारण भाजून आणि भरडून निघत होती. बिचारी तशीच जगत होती. बत्तीस दातांच्या सासूरवासात जन्मभर अंग चोरून बिनतक्रार जगणाऱ्या जिभेसारखी. पंतांनी हे जाणलं. शहाजीराजांनाही या देशमुखांची दांडगाई ठाऊक होती. मावळच्या देशमुखात दोन देशमुख मात्र खरोखरच चांगले होते. एक म्हणजे बाजी पासलकर आणि दुसरे म्हणजे कान्होजी जेधे. कान्होजी जेधे तर राजांपाशी कर्नाटकात पदरीच होते. बाजी पासलकर पौडजवळच्या तव गावामध्ये राहत. मोसे गावातही त्यांचा वाडा होता. बाजीच्या सारखा शूर, दिलदार आणि सज्जन माणूस मोसे खोऱ्यात दुसरा नव्हता. बाजीचे फार वजन होते त्या भागात. त्यांना लोक फार मानित. अनेकांच्या भांडण तंट्यांचे निवाडे बाजींनी केले होते. एखाद्याच्या घरचा कर्ता पुरुष भाऊबंदकीच्या तंट्यात ठार झाला आणि जर त्याच्या बायकापुरांना कुठे आधार राहिला नाही तर बाजी आपल्या घरी त्या बायकापुरांना आधार देत. बाजींना यशवंतराव असा पिढीजात किताब होता. ते कोणाला गरजवंतांना कर्ज मिळवून देत, कुणाला संकटात मदत करीत, कुणाचे लग्न करून देत. बाजी म्हणजे मोठे थोरले वडाचे झाडच, त्याची सावली सर्वांना. बाजीच्या देहाची इमारत प्रचंड होती आणि भक्कमही तशीच होती. मोठ्या मोठ्या मिशांमुळे त्यांचा थाट अधिकच भरदार दिसे. त्यांना तालमीचा मोठा छंद. अनंता खुरचुले म्हणून एका शिंप्याचा पोरगा त्यांनी सांभाळला होता. हा अनंता तालीमबाज होता. स्वतः बाजी त्याची खाण्याची आणि दुधाची मोठ्या हौसेने काळजी घेत. शिवाय त्यांनी चौदा शूर राजपूत आणि शंभर नोकरदार पदरी ठेवले होते. बाजींचा वाडा गजबजलेला असे. येल्या मांग म्हणून एक अत्यंत शूर मांग आणि खंड्या महार नावाचा तितकाच शूर महार त्यांच्या पदरी होता. ते दोघे फार निष्ठेचे होते. बाजींच्या जवळ एक घोडी होती. ती अत्यंत अप्रतिम होती. तिचं नाव यशवंती. ही यशवंती बाजीच्या घरून पळवून नेऊन विजापूरच्या बादशहाला अर्पण करण्याचा बेत सोनू दळवी आणि मरकतराव या दोघांनी एकदा ठरवला. हा मरकतराव प्रत्यक्ष बाजींचा जावाईच होता. सोन्या दळव्याने आणि जावयाने बाजी जेवणात गुंतले आहेत असं पाहून वाड्यावर पाचशे लोकांनीशी छापा घातला. थोर झटापट झाली आणि येल्या मांगानं दळव्याला ठार केलं. खुद्द बाजींनी प्रत्यक्ष जावयाला धरणीवर पाडलं.
बाकीचे हल्लेकरी लोक आपले म्होरके पडलेले पाहून पळून गेले आणि मग यमाजी नावाच्या शाहिरानं बाजीचा पोवाडा गायला. हा पोवाडा यमा शाहिरानं स्वतः रचला होता. बाजींना दोन बायका होत्या, एक अंबाई आणि दुसरी बिंबाई. संसारही तसा भारदस्त होता. पंतांनी अशा बाजी पासलकरांना आपल्या मायेत घेतलं आणि बाजी चटकन मायेत आले. शिवबांवर बाजींचे प्रेम जडले इतके की बाजी लवकरच शिवबाचे जीवलग सौंगडी बनले. शिवबाने बाजींना लळा लावला. बाजीचा शूर खासनीस कावजी मल्हार हाही बाजींच्या बरोबर होताच. बाजींच्या भारदस्त मदतीचा परिणाम हळूहळू होऊ लागला. हलके हलके पंतांनी एक एक मावळखोरे पोखरीत आणले. सारे देशमुख शिवबांना मानू लागले. देशमुखातल्या भांडणांचे निवाडे मोठ्या दूरदर्शीपणे आणि निस्पृहपणे पंत करू लागले. मोठे निवाडे गोतसभा भरवून गोतमुखाने ते करू लागले. शिवबाच्या गादीपुढे निकाल होऊ लागले. भांडणे तुटत चालली. रोहिड खोऱ्यातील भांडणे अशीच संपली. गुंजन मावळातलीही भांडणे मिटली. पण काही नाठाळ प्राणी होतेच. खेडेबाऱ्यातल्या रामाजी चोरघे हा असाच नाठाळ निघाला. दांडगाईची सवय झालेली. तो पंतांना जुमानीना लबाड्या करू लागला. पंतांनी बघितलं आणि एके दिवशी त्यांनी रामाजी चोरघ्याला ठार केलं. पंतांच्या या फटक्यानं मावळे चपापली. रामाजी चोरघ्याचा भाऊ चिटूजी चोरघे तर पंतांच्या दहशतीने फरारीच झाला. ते पाहून मात्र पंतांनी त्याला अभय दिलं आणि पुन्हा सुखरूप त्याच्या घरी पावते केले. फुलजी नाईक शिळमकर हा एक असाच नाठाळ भेटला. केलेला न्याय ऐकेना. पंतांनी कित्येक मध्यस्थांमार्फत त्याला समजावून पाहिलं, तरीही ऐकेना. मग पंतांनी एके दिवशी त्याला बांबूनच झोडपलं. न्याय, अंमल, शिस्त आणि प्रतिष्ठा प्रस्थापित करताना आरंभीच्या काळामध्ये जर अशी घातकी गुंडगिरी कडकपणे मोडली नाही तर अंमल कधीच धड बसणार नाही. अंमल म्हणजे पोरखेळ नव्हे हे दाखवण्यासाठीच पंतांना हे कडक उपाययोजना भाग होतं. आणखीन एक नाठाळ देशमुख पंतांना भेटला. त्याचे नाव कृष्णाजी नाईक बांदल. बांदलने तर भोर परगण्यामध्ये झोडाई मांडली होती. तो जबरदस्तीने स्वतःच कर वसूल करू लागला होता. त्याच्या गुंडगिरीला वाढते भरते आले होते. त्याच्या विरुद्ध तक्रारी सुरू झाल्या. पंतांनी त्याला असे न करण्याबद्दल फार सांगितले, पण तो असा रगेल होता की त्याने कोणाच्याही नकळत पंतांच्या घोड्याच्या शेपट्याच पार छाटून टाकल्या. परंतु तरीही त्यांनी कृष्णाजी बांदलला धरणे पाठवून कोंढाणा किल्ल्यावर आणले. पुन्हा त्याला खूप समजावून सांगितले, तरीही तो ऐकेना. मग पंत तडकले. पंतांनी त्याचे हात आणि पाय खाडकन कलम केले. पंत असे होते, त्यांच्यासारखे भयंकर तेच, त्यांच्यासारखे मायाळूही तेच.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग तेहतीसावा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे चौऱ्याण्णव दोनशे बावीस पंचावन्न नऊशे नऊ. क्रमांक पुन्हा एकदा ऐका, nine four triple two double five nine zero nine. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल I D आहे image ad twenty seven at the rate Gmail dot com, I M A G E A D two seven at the rate Gmail dot com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेने वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.